मित्रांनो, Beed लोकसभेचं नेतृत्व लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलं होतं. सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा, चालणारा अशा प्रकारचा हा लोकनेता हे एक मराठवाड्याचं तसं बघितलं तर दैवतच होतं. प्रथमतः मी त्यांना प्रथमतः मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. तू जनहितासाठी संघर्ष करणाऱ्या नेतृत्वांना हा मतदारसंघ कायम साथ देत आलेला आहे. अशा प्रकारचा आपला Beed जिल्ह्याचा इतिहास आहे. Beed जिल्ह्याच्या जनतेसाठी न्याय आणि हक्कासाठी पंकजा मुंडे या कायमच भूमिका घेऊन लढत आहेत, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पंकजा मुंडे या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या संघर्षाचा आणि विचारांचा वसा घेऊन वाटचाल करतायत, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मित्रांनो, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी संपूर्ण मराठवाड्याला आपलं कुटुंब मानलं होतं. सर्व जाती धर्म, मग उपेक्षित असतील, वंचित असतील, बहुजन समाजाला बरोबर घेऊन त्यांनी त्या ठिकाणी समाजकारण राजकारण केलं. मराठवाड्याचा मागासलेपणा शिक्का पुसून विकासाच्या प्रवाहात तुमच्या माझ्या मराठवाड्याला यावा यासाठी त्यांनी आजन्म संघर्ष केलेला आपण पाहिला आणि तोच विचार घेऊन आम्ही आज सगळेजण पुढे जातोय. ही काही भावकी गावकीची निवडणूक नाहीये, आपल्या Beed लोकसभा मतदारसंघाच्या विकासाची ही निवडणूक आहे. त्यामुळं भावनिक होऊन, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, भावनिक होऊन मतदान करू नका. मी देखील शेतकरी आहे, तुम्ही देखील शेतकरी आहे. शेतकरी तुमची माझी जात आहे, दुसरी कुठली जात आपली नाहीये. बाकीचे जण स्वतःची राजकीय पोळी भाजण्या भाजून घेण्याच्या करता वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात, आम्ही अमक आम्ही तम. तुम्ही व्यवस्थितपणे पंकजा ताईचं काम करा. जी जोरात काम करेल त्याचा विचार मी करेन. त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता आपली मोदी साहेबांची आणि अमित भाईंची फार चांगली जवळीक झाली, त्याच्यामुळे मी त्यांना सांगेन, आता पंकजाताई निवडून आल्यानंतर तो मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात पंकजाला घ्या अशी शिफारस ajit pawar करेल. आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे. त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवून द्या ना दादा, द्या ना. मी देत नव्हतो, ह्या शहाण्याने द्यायला लावली. द्यायला लावली नाही, एक मिनिट, तू द्यायला लावली. मी त्याला सांगितलं होतं की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायची असते ना. अरे बजरंगा, तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल, छाती फाडली की तसं होईल, ही दिसल ती दिसल. छाती फाडल्यावर मरून जाशील, कोण दिसणार आहे? काय उगे गप्पा हाणायच्या. हनुमानांची छाती ती फाडलेली वेगळी, तू कुठं बजरंगा, तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला.
बरं चाललं होतं, त्याला का अवदसा आठवली कोणाला माहिती, आणि ते एकदम उभंच राहिले. बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची, आता कशाला उभं राहायचं. काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं. ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे, याचा विचार करा. आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला. अरे त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायतीने नगरपालिका निवडून आणता आलं. अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला. हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन, मावळे बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे आपण विसरता कामा नये. आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाद्याची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु जे अंतर वाढतं, समाजात जी तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो. मित्रांनो, मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, मतदारांना सांगायचंय, तुम्ही काय काळजी करू नका. आम्ही सरकारमध्ये मध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला, त्यांच्या संभ्रमावस्था निर्माण करायला सांगतात की आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार, घटना बदलणार, आता निवडणुकाच होणार नाही, असलं सांगायला मागं पुढं बघत नाही. अरे शाण्यांनो, काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी कधी संविधान दिन साजरा करण्याचा विचार केला नाही. नरेंद्रभाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सन्मान ठेवण्याच्या करता सन्मान त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला, सुरू केला. पाच वर्षाच्या करता पंकजाताईंचा मंत्री म्हणून काम आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. ग्रामविकास मंत्री असेल किंवा त्या ठिकाणी जलसंधारण मंत्री असेल, ह्या पद्धतीचं काम त्यांनी बघितलेलं आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा वसा आणि वारसा पुढे चालवण्याचं काम ते त्या ठिकाणी करतायत. त्यांना भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम. आणि बीडकरांनो, तुम्हाला ही संधी आलेली आहे. या निमित्तानं पंकजाताई मुंडेंचं एक नंबरलाच नाव आहे, म्हणजे नशिबानी त्या मशीनमध्ये नंबर पण एकच आलेला आहे. त्याच्यामुळं आपण त्याच्याबद्दलची काळजी करू नका. आता आपल्याला नंबर एक नाही त्यांना त्या ठिकाणी विजय करायचं, ते पवित्र काम तुमच्या प्रत्येकाच्या मतामध्ये, ते पवित्र मत तुम्ही त्या दिवशी कमळाच्या समोरील बटन दाबून त्या ठिकाणी विक्रमी मताधिक्याने विजय करा.